उपाशीपोटी कडुलिंबाची पाने खाण्यानं मुळासकट बरे होतात हे 9 आजार. कडुलिंबाच्या झाडाला गावाकडचा डॉक्टर असे म्हणतात, कारण कडुलिंबाची पाने, साल, मुळे, फांद्या या सर्वांमध्ये औषधी गुणधर्म असतात. कडुलिंबाची पाने चवीला कडू लागतात, परंतु आपल्या आरोग्यासाठी ती रामबाण आहेत. कडुलिंबाची पाने उपाशीपोटी खाल्ल्याने अनेक आजार दूर होतात. कडुलिंबाची फक्त 2 पाने दररोज सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यास रोगप्रतिकारशक्ती मजबूत बनते. अनेक आजार दूर राहतात. पिंपल्स, त्वचेवरील डाग, टॅनिंग, निस्तेज कोरडी त्वचा अशा त्वचेच्या अनेक समस्या मुळासकट बऱ्या करण्यासाठी दररोज उपाशीपोटी कडुलिंबाची फक्त 2 पाने खा. कडुलिंबाची पाने आपल्या शरीराला इन्फेक्शनपासून म्हणजेच संसर्गापासून देखील वाचवतात. कडुलिंबाची पाने खाल्ल्याने ताप, सर्दी, खोकला, घसादुखी, व्हायरल इन्फेक्शन बरे होते. गजकर्ण, खाज, खरूज, नायटा असे फंगल इन्फेक्शन बरे करण्यासाठी उपाशीपोटी या कडुलिंबाची पाने आवर्जून खावीत. कडुलिंबाची पाने खाल्ल्याने आतड्यांचे आरोग्य चांगले राहते. रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्याने यकृत निरोगी राहते. रोजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येक जण ताणतणावाचं जीवन जगतो. यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण होतो, जो यकृताला नुकसान पोहोचवतो. कडुलिंबाची पाने खाल्ल्याने यकृताचे ताणतणावापासून रक्षण होते. कडुलिंबाची पाने रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवतात. कडुलिंबाचा कडू आणि तुरट रस रक्तातील साखरेची लेवल नियंत्रणात ठेवतो. कडुलिंबाची पाने खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास देखील दूर होण्यास मदत होते, कारण या पानांमध्ये फायबर्स मुबलक प्रमाणात असतात. पोटफुगीचा त्रास देखील यामुळे कमी होतो. कडुलिंबाच्या पाण्याने चेहरा धुतल्यास चेहऱ्यावरील पिंपल्स व डाग निघून जातात. चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येते.
कडुलिंबाच्या पाण्याने केस धुतल्यास केसातील कोंडा निघून जातो. कोरडे केस मुलायम व चमकदार बनतात. कडुलिंबाच्या पाण्याने केस धुताना शॅम्पू किंवा साबण मात्र वापरू नका. उन्हाळ्यात अनेकांना घामोळ्यांचा त्रास होतो. कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ केल्याने त्वचेवरील बॅक्टेरिया नष्ट होतात. यामुळे घामोळ्यांचा त्रास दूर होतो. अनेक जणांना खूप जास्त घाम येतो. या घामाचा वास देखील येतो. आंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाची पाने टाकून आंघोळ केल्यानं घामाचा वास येत नाही. केसांमध्ये उवा व लिखा झाल्या असतील तर कडुलिंबाच्या पानांची पेस्ट डोक्याला लावा, त्रास निघून जाईल. कडुलिंबाची काडी चघळल्याने तोंडाचे आरोग्य चांगले राहते. हिरड्या व दात निरोगी राहतात. कडुलिंबाची पाने खाल्ल्याने पोटातील बॅक्टेरिया आणि इन्फेक्शन निघून जाण्यास मदत होते. लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. म्हणूनच कडुलिंबाची पाने देखील प्रमाणातच खावीत. दररोज कडुलिंबाची जास्तीत जास्त किती पाने खाता येतात? आयुर्वेदानुसार आपण एका दिवसात कडुलिंबाची 6 ते 8 पाने खाऊ शकतो. त्याने शरीराला कोणताही अपाय होत नाही, कोणताही साईड इफेक्ट होत नाही. कडुलिंबाची पाने अतिप्रमाणात खाल्ल्याने शरीराला नुकसान देखील होऊ शकते. जसे की जास्त प्रमाणात कडुलिंबाची पाने खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी लक्षणीयरीत्या कमी होते. कडुलिंबाचा रस चुकून डोळ्यामध्ये गेल्यास डोळ्यांची जळजळ होऊन डोळे लाल होतात. अतिप्रमाणात कडुलिंबाची पाने खाल्ल्याने किडनीवर विपरीत परिणाम होऊन किडनी निकामी होण्याचा धोका संभवतो. लक्षात ठेवा, कडुलिंबाची पाने खाताना ती किडलेली किंवा खराब झालेली नसावीत याची काळजी घ्या. पाने नेहमी मिठाच्या पाण्यानं स्वच्छ धुवूनच वापरा, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होऊ शकतात. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.